हिंदी सक्तीवरून मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी पुन्हा एकदा राज्य सरकारवर तोफ डागले. पहिली ते पाचवी हिंदी सक्तीचा प्रयत्न केलात तर दुकानात नव्हे तर शाळाही बंद करेन असा थेट इशाराच raj thackeray दिलाय. इतकंच नाही तर मुंबई गुजरातला जोडण्याचं षडयंत्र सुरू असल्याचा धक्कादायक दावाही त्यांनी केलाय. चला जाणून घेऊया नेमकी काय आहे राजगर्जना. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. मनसे अध्यक्ष raj thackeray हिंदी सक्ती आणि मुंबई या दोन मुद्द्यांवरून सरकारवर हल्लाबोल केलाय. महाराष्ट्रात पहिली ते पाचवी हिंदी सक्तीचा प्रयत्न करून बघा, दुकानं नाही तर शाळाही बंद करेन असा थेट इशारा त्यांनी राज्य सरकारला दिलाय. यापूर्वी मराठी भाषिकांनी हिंदी सक्तीविरोधात मोर्चा काढला होता, ज्यामुळे सरकारला निर्णय मागे घ्यावा लागला. मात्र मुख्यमंत्री फडणवीस यांनी तिसरी भाषा म्हणून हिंदी सक्तीचे संकेत दिल्याने raj thackeray यांनी पुन्हा आक्रमक झालेत. raj thackeray यांनी केवळ हिंदी सक्तीवर टीका केली नाही तर मुंबईला गुजरातला जोडण्याचे षडयंत्र सुरू असल्याचा गंभीर आरोपही केला आहे. मुंबई ते पालघरपर्यंतचे मतदारसंघ अमराठी बनवण्याचा डाव सुरू आहे असा आरोपही त्यांनी केला आहे. मुंबईला गुजरातला जोडण्यासाठी हे सगळे खटाटोप सुरू आहेत. बाहेरून माणसं आणून इमारती उभ्या करून मतदारसंघ तयार केले जात आहेत. यामुळे मराठी माणसाला लांब फेकलं जाईल आणि मुंबईवर अमराठी लोकांचा खासदार, आमदार, महापौर असेल असा धक्कादायक दावा त्यांनी केलाय. तसंच मराठी भाषा समजत नसेल तर कानाखाली बसेल अशी आक्रमक भूमिकाही त्यांनी मांडली. मिठाईवाल्याच्या प्रसंगाचा उल्लेख करत हिंदी सक्तीविरोधी मोर्चानंतर अमराठी व्यापाऱ्यांनी बंद पुकारला, मात्र मराठी व्यापारी तितकेच सक्षम आहेत असं raj thackeray सांगितलंय. मराठी माणसाने भुसभुशीत मातीसारखं न राहता दगडासारखं कडक बनलं पाहिजे असा सल्लाही raj thackeray दिलाय. raj thackeray यांचा इशारा आणि षडयंत्राचा दावा महाराष्ट्राच्या राजकारणात नवा वाद निर्माण करू शकतो. raj thackeray यांनी मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा केंद्रस्थानी आणलाय. हिंदी सक्तीविरोधी त्यांची भूमिका मराठी भाषिकांमध्ये भावनिक पाठिंबा मिळवू शकते. raj thackeray यांनी हे मुद्दे उपस्थित करून महायुती सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय. यामुळे मराठी मतदारांचे ध्रुवीकरण होऊ शकतं, जे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर परिणाम करू शकतं. raj thackeray यांनी हिंदी सक्तीविरोधात दुकान आणि शाळा बंद करण्याचा इशारा देत मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा तापवलाय. त्यांचा मुंबई गुजरात षडयंत्राचा दावा खळबळजनक आहे. raj thackeray यांच्या इशाऱ्याला आणि दाव्याला सरकार कसं उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर मराठी माणूस या आव्हानाला कसा सामोरा जाणार हेही पाहावं लागणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.